नमस्कार मित्रांनो, आज आपण अतिशय महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. वरवर पाहता हा विषय जो आहे तो फक्त एका व्यक्तीपुरता मर्यादित आहे असं आपल्याला वाटू शकतं, पण हा विषय संपूर्ण लोकशाहीला स्पर्श करणारा विषय आहे. डॉक्टर संग्राम पाटील, आपल्या सगळ्यांना त्यांची ओळख असेलच. ज्यांना ओळख नाही त्यांच्यासाठी सांगतो, ब्रिटनमध्ये राहणारे एक डॉक्टर आहेत, एक यूट्यूबर आहेत, अतिशय स्पष्टपणे आपलं मत मांडणारे ते एक नागरिक आहेत. तुम्ही त्यांचं यूट्यूब चॅनलवर जाऊन बघू शकता की एवढं स्पष्ट मत मांडायचं जर असेल तर भारतातून तरी ते मांडता येत नाही. ते लंडनमध्ये राहतात म्हणून कदाचित एवढं स्पष्ट मत ते मांडू शकतात. लंडनहून भारतात येताच मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर त्यांना ताब्यात घेण्यात आलं आणि नंतर त्यांना नोटीस देण्यात आली. त्यांनाही या गोष्टीची जाणीव आपल्या सरकारने करून दिली की भारतातील लोक जे आहेत ते एवढं स्पष्टपणे आपलं मत कसं काय मांडू शकत नाहीत. याचं कारण जे आहे ते त्यांना भारतामध्ये मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर उतरल्या उतरल्या त्यांना लक्षात आलं. सरकार म्हणतंय की ही अटक नाही आहे, ही फक्त एक नोटीस आहे. पण खरी चर्चा नोटीसवर नाही आहे, तर त्या नोटीस मागच्या कारणावर आहे. काय कारण होतं नोटीससाठी? एक सोशल मीडिया पोस्ट, सरकारविरोधी मत, अभिव्यक्ती स्वातंत्र्याची गळचेपी होत आहे असं आपल्याला वाटतं का नाही, तुम्ही सांगा मला कमेंट बॉक्समध्ये. फक्त सोशल मीडियावर मत मांडल्यामुळे नोटीस देण्यात आली. आता असा प्रश्न आहे की लोकशाहीत सरकारवर टीका करणं गुन्हा आहे का? भारतासारख्या जगातल्या सगळ्यात मोठ्या लोकशाहीमध्ये सरकारवर टीका करणं हा गुन्हा आहे का? अनेक नेत्यांनी याच्यावर बऱ्याच प्रतिक्रिया दिल्या. माहितीनुसार संग्राम पाटील यांनी सोशल मीडियावर मोदी सरकारच्या विरोधात आणि भारतीय जनता पक्षाच्या विरोधात लिखाण केल्याचा आरोप त्यांच्यावर करण्यात आला आहे. या प्रकरणात भाजपाच्या काही पदाधिकाऱ्यांनी त्यांच्याविरोधात तक्रार दाखल केली होती आणि त्यामुळे पोलिसांनी संग्राम पाटील यांना चौकशीसाठी ताब्यात घेण्याचं सांगितलं जात आहे. मात्र चौकशीनंतर सोडून देण्यात आल्याचं संग्राम पाटील यांनी प्रतिक्रिया देताना म्हटलं आहे. तसेच या प्रकरणात आपण कायदेशीर मार्गाने पुढे जाणार असं सुद्धा संग्राम पाटील यांनी सांगितलेलं आहे. ते असं बोलले की मी फेसबुकवर लिहित असतो, त्यातील काही पोस्ट सरकारच्या लोकांना आवडल्या नाहीत, त्यामुळे त्यांनी तक्रार करत असताना FIR दाखल केला होता. त्यामुळे पोलिसांनी मला ताब्यात घेतलं होतं. आज दिवसभर चौकशी करून आता मला नोटीस देण्यात आलेली आहे आणि पुढील तपास त्याच्यामध्ये सुरू झालेला आहे. कोणत्याही एका राजकीय ग्रुपची एक पोस्ट आहे, कोणत्या तरी एका ग्रुपची, आणि त्याबरोबर मला क्लब करून त्या ठिकाणी त्यांनी टाकलेलं आहे. मात्र यावर मी जास्त काही बोलणार नाही, चौकशीतून योग्य ते समोर येईल असं त्यांनी मत मांडलं. ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी सुद्धा याच्यावर प्रतिक्रिया दिलेली आहे. संग्राम पाटील यांना पहाटे 2 वाजल्यापासून अटकाव करून 15 तासानंतर सोडण्यात आलं आणि ते एरंडोल या जळगाव जिल्ह्यातील त्यांच्या गावाकडे जाताना हे सगळं झालेलं आहे. केवळ UKचे युनायटेड किंगडमचे नागरिकत्व असल्याने पोलिसांना अटक करू शकले नाही. सत्तेचे सत्य मांडणाऱ्या एखाद्या व्यक्तीला पोलिसांकडून असा जर त्रास दिला जात असेल, छळ केला जात असेल तर त्याचा निषेध करायला पाहिजे. भारतातून जाताना पोलिसांनी भेटून जा असं बंधन त्यांच्यावर घालण्यात आलेलं आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ हे सुद्धा म्हणतात की सरकारविरोधी मत मांडल्यामुळे एअरपोर्टवर एखाद्या व्यक्तीला रोखणं हे गंभीर आहे, हे अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर आघात आहे. काँग्रेसच्या पण नेत्यांनी ह्याच्यावर आपलं मत मांडलं. लोकशाहीत प्रश्न विचारणं हा अधिकार आहे, सरकारने टीका सहन करायला शिकलं पाहिजे. काही विरोधी पक्षातील नेत्यांनी थेट शब्दामध्ये सांगितलं की आज जर सोशल मीडियावर पोस्टवर नोटीस मिळत असेल तर उद्या सामान्य माणूस बोलायलाच घाबरेल. हे विधान फक्त राजकीय नाही तर एक संविधानिक सत्य आहे. भारताचं संविधान आपल्याला काय देतं? अभिव्यक्ती स्वातंत्र्य देतं, सरकारवर टीका करण्याचा अधिकार देतं, प्रश्न विचारण्याचं स्वातंत्र्य देतं. सरकार बदलत राहतात पण संविधान मात्र कायम राहणार आहे. आज संग्राम पाटील यांना नोटीस आलेली आहे, उद्या एखाद्या पत्रकाराला चौकशीसाठी बोलवलं जाईल, परवा एखाद्या विद्यार्थ्याला समन्स दिलं जाईल आणि मग काय करायचं? हा प्रश्न फक्त एका व्यक्तीचा नाही आहे तर हा प्रश्न आपल्या सगळ्यांच्या आवाजाचा आहे. सरकारविरोधात मत मांडणं एवढं झोंबणारं नसायला पाहिजे. सरकारकडे सुद्धा काहीतरी सहनशीलता असायला पाहिजे. तुम्ही सत्तेत बसलेले आहात, सत्तेची मलाई तुम्ही खात आहात, एवढं सगळं तुम्ही करत आहात आणि त्याच्यावर आम्ही टीकासुद्धा करायची नाही. हे विधान कोणत्याही एका पक्षाविरुद्ध नाही आहे तर हे विधान लोकशाहीच्या बाजूने आहे. मजबूत जे सरकार असतं ते टीका सहन करतं आणि कमकुवत सरकार टीकेला घाबरत असतं. आज प्रश्न विचारणं देशद्रोह ठरवण्याचा प्रयत्न होतोय का, हा विचार आपल्याला सगळ्यांना कुठेतरी करायला पाहिजे. मत मांडणं गुन्हा ठरतोय का, याचा सुद्धा विचार आपल्या सगळ्यांना करायला पाहिजे. लोकशाहीत सरकारची पूजा करायला नाही पाहिजे. पूजा करतात त्याला लोकशाही म्हणत नाहीत. लोकशाहीमध्ये आपण सरकारची परीक्षा घेतली पाहिजे. मित्रांनो, हा व्हिडिओ कोणाच्याही विरोधात नाही आहे, हा व्हिडिओ संविधानाच्या समर्थनात आहे. जर तुम्हालाही वाटत असेल की बोलणं गुन्हा नाही आहे, टीका हा अधिकार आहे, सरकारने सहनशील असायला पाहिजे, तर मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करेल की हा व्हिडिओ छोटासा व्हिडिओ आहे, तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा, लाईक करा, याला शेअर करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत आणि हे चॅनल सबस्क्राईब करा. संग्राम पाटील यांच्या स्मरणार्थ तुम्ही स्वतः जरी पोस्ट करू शकत नसाल, निदान हा व्हिडिओ तरी तुम्ही तुमच्या स्टेटसला ठेवा किंवा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा. ते लंडनमध्ये राहून भारतातल्या व्यवस्थेवर बोलत आहेत, भारतातल्या चुकीच्या गोष्टींवर ते बोलत आहेत. त्यांना आपण भारतीय लोकांनी जर समर्थन दिलं नाही तर आपण आपले भारतीय नागरिक म्हणण्याची आपल्याला कुठेतरी लाज वाटायला पाहिजे. जय संविधान, जय लोकशाही.